हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोडताईंचे, मैत्रिणींचे मनापासून खूप खूप स्वागत आहे ताईंनो. श्री स्वामी समर्थ परत एकदा. आणि आज वार आहे शनिवार आणि शनिवारचा आज तिसरी माळ आहे. तर तिसरी माळेला आज ग्रे कलर आहे, म्हणजेच राखाडी कलर. तर माझ्याकडे आता ग्रे कलर आहे, पण ती काठापदराची साडी आणि ती खूप म्हणजे काम करायला वगैरे होणार नाही म्हणून मी ना साधीच ही साडी घातलेली आहे. पूर्ण म्हणजे त्याच्यामध्ये थोडं थोडं ग्रे कलर दिसत असेल तुम्हाला, तर मी ती घातली. घालणारच नव्हते, परत म्हणजे जाऊ दे घालते. ग्रे थोडासा आहे, कारण की पूर्ण ग्रे घालायचा मला कंटाळा आला होता. आणि ती साडी खाली पण नाही, ती वरती माळ्यावरती बॅगीमध्ये भरून ठेवलेली आहे. ज्या ज्या साड्या घालतच नाही ना एकदम, त्या साड्या मी ना वरती माळ्यावरती भरून ठेवलेल्या आहेत, बॅगीमध्ये भरल्या. सुटकेसमध्ये होत्या, पण नंतर ती सुटकेस खराब झाली, पाणी वगैरे वरतून पडलं, त्याच्यामुळे मी नंतर बॅगेत भरून ठेवलेल्या आहेत. मग मला एक दिवस कधी क सर्व काढन ना त्यावेळेस दाखवून मी तुम्हाला. वरती पण साड्या आहे. आणि मग ही घातली मी, घालतच नव्हते, मग म्हणजे राहू दे, पण याच्यामध्ये थोडासा ना ग्रे कलर आहे पण मी घातली. असं आता स्वयंपाक वगैरे करायचा आहे, अजून स्वयंपाकाला सुरुवात नाही केली. म्हणले पहिले थोडंसं बोलूया ताईंसोबत आणि नंतर मग किचनमध्ये जाऊया. तर किचनमध्ये आजचा मेनू सांगते. आजचा पण साधा सिम्पलच मेनू आहे. आज गोड वगैरे पण काही करणार नाही, कारण खीर खीर खूप झाली. तर मग आता अख्खी मसूरचा भात करणार आहे, कारण दुपारी केली होती कढी, कढी भात दुपारी केलं होतं. मग आता अख्खी मसूरचा भात करते. तर अख्खी मसूर मग अशी भिजत घातली मी थोडीशी. अख्खी मसूरचा भात करते, थोडा सफेद भात करते, कारण ते कढी भात खातील. अख्खी मसूरचा भात आणि फरशीची भाजी, चपाती. भांडे वगैरे काही आज घासलेलं नाही आहे. आज आता भांडे वगैरे सर्व घासायचे. पहिले मी भांडे वगैरे घासून घेते, नंतर आपला व्हिडिओ चालू करते. तोपर्यंत चला इथं आता स्टॉप करते आणि किचनमध्ये जाऊन भांडे घासते, नंतर मी व्हिडिओ चालू करते. आणि व्हिडिओ आवडतात की नाही नक्की ताईंना कमेंट करून सांगा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकते ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल. आणि आपल्या दोन्ही चॅनलला असा सपोर्ट द्या. Kavita special recipe पण, मराठी ब्लॉगला पण तुम्ही असा छान असा सपोर्ट द्या, प्रति प्रतिसाद द्या, छान छान कमेंट करा, व्हिडिओ बघत जा, व्हिडिओ व्हिडिओला कमेंट करा, कसे वाटतात व्हिडिओ तेही सांगा, काय चुकलं असेल तेही सांगत जा, काही वाटलं तुम्हाला बोलावं असं तेही बोलत जा. आणि खूप अशी मेहनत घेत आहे आता. म मेहनत म्हणजे व्हिडिओ बनवणं, ब्लॉग कर ब्लॉगिंग करणं म्हणजे खूपच मेहनत झालेली आहे ताईंनो. असं नाही की फोन उचलला तर लगेच व्हिडिओ बनतात. खूप अशी मेहनत करत आहे. कधी कधी ना कंटाळा पण येतो. कंटाळा म्हणजे काय येतो, कारण व्हिडिओ व्हिडिओ आपले, मी आता खरं तर सांगते, व्हिडिओ आपले पुढं जात नाही की व्ह्यू जास्त व्यवस्थित व्ह्यू जसे पाहिजे तसे व्ह्यू येत नाही. किंवा लाईकचं जाऊ द्या, लाईक नाही काय नाही, आपल्याला व्ह्यू पाहिजे असतात, म्हणजे वॉच टाईम आपले त्याच्यानेच वाढत असतात, पण ते वॉच टाईम वाढत नाही. मग कधी कधी ना खूप असं मला तर येत नाही कंटाळा, पण कसे घरामध्ये बोललं जातं की कशाला व्हिडिओ वगैरे बनवते हे ते, त्याच्यामुळे थोडंसं मग डोकं थोडंसं आपलं वेगळं काम करतं की नाही मग आपण नाही केलं पाहिजे व्हिडिओ थोडंसं. पण एक मन आहे ते मानत नाही की नाही कोणी किती काय बोलू द्या, मला व्हिडिओ बनवायचा आहे. जोपर्यंत मला जोपर्यंत यश भेटत नाही किंवा जोपर्यंत मला बनवायचं आहे, जोपर्यंत मी स्वतःहून मनातून स्वतःहून हारत नाही की नाही मला आता व्हिडिओ नाही बनवायचा, तोपर्यंत मी तर बनवणार व्हिडिओ. मी हार मानणारी नाही, कुठल्याही गोष्टीमध्ये हार मानणार नाही, बनवत राहणार, माझे प्रयत्न करत राहणार. ज्या दिवशी असं वाटेल की नाही आता खरंच नाही बनवलं पाहिजे, खरंच मी खूप थकले, तर त्या दिवसापासून व्हिडिओ खरंच बंद करेन ताईंनो. अजूनपर्यंत चार वर्ष आले पण मला कुठेही असं जाणवत नाही की मी थकले किंवा मी आता कंटाळले किंवा मला आता व्हिडिओ नाही बनवायचा. चार वर्षात चॅनल मोनिटायझर पण नाही झाला, पण तरी पण मला कुठंच असं काहीच वाटलं नाही. भरपूर लेडीज आहेत, व्हिडिओ बघते, कमेंट बघते की त्या बोलतात की नाही आम्हाला एक वर्ष झाले किंवा सहा महिने झाले अजून चॅनल मोनिटाईज नाही झाला, मोनिटायझर नाही झाला किंवा व्ह्यू येत नाही, वॉच टाईम वाढत नाही, लाईक येत नाही, सबस्क्रायबर येत नाही, तर त्या हारल्यात, आत्ताच हारल्यात. तर माझं तर हेच म्हणणं आहे, हारू नका. आज ना उद्या आपल्याला यश भेटणार आहे. नाही यश भेटलं जर हा दरवाजा बंद होत असेल किंवा बंद होणार असेल तर स्वामी आपल्यासाठी दुसरा दुसरा दरवाजा नक्कीच खोलून ठेवतील. इथं नाही तर दुसरीकडे नक्कीच आपल्यासाठी दरवाजा खुललेला असेल. असं नाही का हाच प्लॅटफॉर्म आपल्याला आहे यशस्वी ठरण्यासाठी, हे नाही तर दुसरं काही असं नाही, पण फक्त हार नाही मानायची. कोणतीही गोष्ट असू द्या, तो प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी कोणताही असू द्या, पण हार मानू नका. माझं तर हेच म्हणणं आहे, हार मानू नका. तुम्हाला कोणी किती पण बोलू द्या की नको करू, नाही होत किंवा सक्सेस नाही हो, सक्सेस भेटत सक्सेस भेटत नाही, तर तुम्ही तुमच्या जिद्दीने करता. दुसऱ्यांना बोलू द्या, कोणी असू दे, घरचे असू दे, बाजूचे असू दे किंवा कोणी पण असू दे, आपले नातेवाईक असू दे, कोणी पण असू दे, भरपूर जण बोलणारच. तर या कारण ऐकायचं, जर आपल्याला पुढे जायचं आहे, आपल्याला प्रगती करायची, आपल्याला काहीतरी करायचं आणि आपण एवढं वर्ष आपले घालवलेत आज यूट्यूबमध्ये, तर मला असं वाटतं ना यूट्यूब असो किंवा काही असो, कोणताही आपल्यासाठी प्लॅटफॉर्म असो, तर तुम्ही मला असं वाटतं ना प्रयत्न करत राहा. असं नाही की यूट्यूबवरतीच प्रयत्न करत राहा, प्रयत्नाचं फळ तुम्हाला आज न उद्या नक्की भेटणार आहे. मग ते यूट्यूब असो किंवा तुमचा को कोणता बिझनेस असो किंवा कोणता तुम्ही बिझनेस खोलणार असो किंवा को कोणताही म्हणजे जॉब असो, काही असो, तुम्हाला यश आज न उद्या भेटणार आहे. ताईंनो, मी तुम्हाला सांगितलं, स्वामी एक दरवाजा बंद करतात तर दुसरा जल दरवाजा चालू करतात, तेव्हाच हा दरवाजा बंद करतात. तर आपल्याला दिशा देत असतात स्वामीच, दिशा देणारे असतात, जे देव असतात तेच आपल्याला तारणारे असतात. तर आपण हार मानायची नाही. ज्या दिवशी हार मानू त्या दिवशी सर्व संपलं असं समजायचं. तर हार कधीच मानायची नाही. माझं एक आहे बघा, मी हार कधीच मानत नाही. हार मानलं तर आपण पुढं कधीच पाऊल उचलणार नाही, पुढचं काम कधीच करणार नाही. हार नाही मानायची. सक्सेस व्हाय व्हायसाठी आपण जिद्द ठेवायची ना, आपले प्रयत्न चालू ठेवायचे. मी प्रयत्न चालू ठेवते. व्ह्यू एक व्ह्यू येऊ किंवा दोन येऊ किंवा शंभर येऊ, प्रयत्न हे माझे चालू असतात. एवढंच की जरासे व्ह्यू जास्त आले तर थोडीशी खुश असते, त्या दिवशी खूप खुश असते, मग अजून प्रोत्साहने व्हिडिओ बनवते. पण ज्या दिवशी कमी व्हिडिओ व्ह्यू येतात त्या दिवशी थोडंसं नॉर्मल नॉर्मल नॉर्म नर्मस नर्वस असते. पण तरी पण काही नाही, सवय झालेली आहे. ते मी सांगितलं तुम्हाला, सवय करून घ्यायची प्रत्येक गोष्टीची. यश आणि अपयश हे माणसालाच भेटत असतं. तर माणसांनी प्रगतीसाठी, आपल्या प्रगतीसाठी, पुढच्या आयुष्यासाठी हे करत राहाय राहायचं. कोणतीही गोष्ट असू द्या, यश आणि अपयशाची पायऱ्या दोन्ही आपल्याला भेटल्या भेटतात. तर आपण साहजिक आहे आपण यशाच्याच पायरीवरती चढू, पण अप त्याच्यामध्ये यशाच्या पायरीमध्ये पण आपल्याला अपयश हे भेटत असतं. तर अपयशानंतर यशही आपल्याला भेटणं ह्याची खात्री ठेवायची, मनामध्ये निश्चय ठेवायचा आणि जे काही करू ते पॉझिटिव्हपणेच करायचं, म्हणजे जेणेकरून आपल्याला आज नाही तर उद्या त्याचं फळ नक्कीच भेटेल. नक्कीच माझं हे थोडंसं भाषण किंवा माझं हे बोलणं तुम्हाला पटलं की नाही पटलं मला माहीत नाही, पण मला याच्यावरती कमेंट करून सांगा तुम्हाला काय वाटतं माझ्या या बोलण्यावरती. असं खूप गरम होते, पंखा बंदच करावा लागतो मला. आणि मीच सांगते व्हिडिओमध्ये की गरम होतंय, चला आता किचनमध्ये जाते, भांडे घासून घेते आणि स्वयंपाकाला लागते. आज एवढा काय मोठा व्हिडिओ शूट नाही करणार, कारण उशीर झालेला आहे अगोदरच, तरी पण करणार आहे ताईंनो मी तुमच्यासाठी, माझ्या मैत्रिणीसाठी व्हिडिओ शूट करणार आहे. असे छोटे मोठे अनुभव किंवा काही असं जे मला माहिती आहे ते तुमच्यापर्यंत मी घेऊन येत जाईन. चला किचनमध्ये जाऊया. चार पाच वेळेस बोलले किचनमध्ये जाऊया, पण बोलतच बसले बघा. बोलायला लागले की मी अजिबात थांबत नाही. खूप म्हणजे खूप बोलावं लागतं. एकटी बोलते पण माझ्या भरपूर अशा ताई माझं ऐकतात. तसंच त्याच्यावरती कमेंट पण करा ताईंनो, फक्त ऐकू नका. व्हिडिओ बघताय मला माहिती आहे, ताई मला कमेंट करतात भरपूर की ताई तुझा व्हिडिओ बघतो आम्ही, रोज बघतो. छान छान कमेंटही करतात, लाईक करतात त्यांना व्हिडिओ आवडल्यावरती. आणि मी तर म्हणते यूट्यूबवाल्यांना मी आज एक असं म्हणत आहे की सगळ्यांचे व्हिडिओ तुम्ही पुढे घेऊन जाता, म्हणजे काही न करता नुसतं बसून भाजी कापून दाखवतात किंवा भाजी कापून दाखवतात किंवा काहीतरी काम करता वेळेस दाखवतात. काम पण असं बसून जरी दोन शब्द जरी बोलले तर तुम्ही त्यांचे व्हिडिओ पुढे घेऊन जाताना. आम्ही गृहिणी आज घरातलं काम सांभाळून, नवरा, मुलं, बाळं, सर्व घरदार संसार सांभाळून आम्ही यूट्यूबवरती काम करत आहात करत आहोत. आज चार वर्ष झाले. परत टॉर्चरही खूप होत आहोत, कारण की प्रत्येकालाच घरामध्ये व्हिडिओ आवडणार असं नाही, तरी पण तिथून सुद्धा उभं राहून आम्ही सर्व सहन करून व्हिडिओ कर करत आहोत, ब्लॉगिंग करत आहोत सर्व काही. तर आम्हाला पण थोडंसं चान्स द्या, आम्हालाही पुढे जाण्याचा चान्स द्या, आम्हाला आमचेही चॅनल मोनिटाईज करा, आमचेही व्हिडिओ पुढं पाठवा. माझी हीच विनंती आहे यूट्यूबवाल्यांना. तर ते यूट्यूबवाले कोण आहे मला तर काही माहिती नाही, तरी पण मी हा व्हिडिओ माझा जास्तीत जास्त शेअर करा. त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा यूट्यूबवाल्यांचं नाव घेतलेलं आहे, कारण ते सगळ्यांचे व्हिडिओ बघा पुढे पाठवतात. ज्या व्हिडिओमध्ये मी बघते काहीच नाही त्या व्हिडिओमध्ये, ते व्हिडिओ पुढे जात असतात. असं आहे का कोणाची तरी म्हणजे ओळखच पाहिजे, कोणी सेलिब्रे सेलिब्रिटीच पाहिजे किंवा जे फेमस यूट्यूबर आहेत तेच पाहिजे, त्यांचेच नातेवाईक असतील तरच ते फेमस, त्यांचे नातेवाईक असतील फेमस यूट्यूबरवाल्यांचे, जास्त जास्त सबस्क्रायबरवाल्यांचे, त्यांच्याच नातेवाईकांना तुम्ही पुढे घेऊन जाणार. आम्ही कोण, आमचं कोण नाही, आमचे म्हणजे ओळखीचे किंवा आमचे न यूट्यूबला कोण नाही, आम्ही असेच नॉर्मल आहे. तर तुम्ही आम्हाला पुढे घेऊन जाणार नाही का? असं करू नका. आम्ही खूप मेहनत करतो. आमचे व्हिडिओ एकदा तरी खोलून बघत जा की नाही व्हिडिओमध्ये काय आहे, काही वाईट किंवा काही असं इकडचं तिकडचं काही सांगितलं जात नाही, काही बोललं जात नाही. एवढंच की घरगुती विषय असतो, काही चांगल्या गोष्टी असतात, काही कोणाला तरी त्यातून फायदा होणाऱ्या असतात, काही पूजापाठ असते, धार्मिक वगैरे गोष्टी असतात. गरम होतं त्याच्यामुळे बोलायला पण होतं. धार्मिक गोष्टी असतात, अशा काहीतरी चांगल्याच गोष्टी आम्ही सांगत असतो. ब्लॉगिंग म्हटल्यावरती पूर्ण घराच्या आपण संसारिकच गोष्टी असणार आहेत. इकडचं तिकडचं हे ते, ह्याची बुराई त्याची बुराई नालस्ती काहीच माझ्या व्हिडिओमध्ये नसतं. तुम्ही प्रत्येकाचे व्हिडिओ बघा. यूट्यूबवाल्यांना सांगायचं आहे प्रत्येक गृहिणीचे व्हिडिओ बघा. असं नाही तुम्ही जे डान्स वगैरे करतं, जे वाईट बोलतं, ह्याची बुराई त्याची बुराई, त्यांना पुढे घेऊन जाता, त्यांचे व्हिडिओ पुढे घेऊन जाताना आम्ही माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघता जे खरं आहे, आतापर्यंत जे खरं आहे, जे लाईफ मी जगत आहे घरामध्ये, तेच मी तुमच्यापर्यंत दाखवत आहे. याच्यामध्ये काहीही मी ॲड करत नाही एक्स्ट्राचं की माझ्याकडे हे आहे ते आहे असं आहे तसं नाही. जे आहे ते आहे, जसं आहे तसं आहे. त्याच्यामध्ये मी खुश आहे. जिथं मी खुश तिथं मी जे खुश आहे तेच मी दाखवणार तुम्हाला. मला वेगळं दाखवायची किंवा एक्स्ट्रा घेऊन दाखवायची काही गरज नाही. आज मी खोटं बोलेन तुमच्या संग, खोटं दाखवून उद्या आज नाही उद्या तुम्हाला माझं खोटं तुम्हाला समोर येणारच आहे, कारण मी यूट्यूबलाच आहे, मग तुम्हाला खोटं येणारच आहे. त्यापेक्षा मी खऱ्याने सुरुवात करेन ना, खऱ्याला कधी मरण नसतं. खोटं हे चार घर फिरून आलेलं असतं, पण खरं खरं कधीच फिरायला जात नाही. खरं एकाच ठिकाणी असतं आणि ते खरं माहिती पडायला थोडा वेळ लागतो, पण एवढंच की खरं हे खरं असतं. त्यामुळं आम्हाला हे चान्स द्या. आम्ही गृहिणी आहोत. गृहिणी घरातलं खूप काही सहन करून, खूप टॉर्चर होऊन, खूप सगळ्यांचं सहन करून ऐकून की व्हिडिओ बंद करा, व्हिडिओ बंद करा, बनवू नका, तरी पण आम्ही पुढे जायचा प्रयत्न करतो की आज ना उद्या नाही, मला पुढे जायचं आहे, मला माझ्या पायावर उभं राहायचं आहे, मला माझ्या हक्काचं काम काहीतरी आहे असं क म्हणजे हक्काचं काहीतरी आहे असं करून दाखवायचं आहे. आणि खरंच माझ्यामध्ये खूप जिद्द आहे. मी काही मी ना जिद्दीने उभी राहिलेली आहे. आज यूट्यूब ह्या प्लॅ प्लॅटफॉर्मवरती जिद्दीने उभे राहिलेले आहे. चार वर्ष याच्यामध्ये घालवले. अजून किती वर्ष जाणार मला माहीत नाही. माझ्यात जेवढी ताकद आहे, जेवढं मी सहन करू शकते तेवढं सहन करून मी यूट्यूबवरती राहणार. पण ज्या दिवशी जास्त होईल त्या दिवशी मला हे यूट्यूब सोडावं लागेल. तर त्या अगोदर मला यूट्यूबवाल्यांना सांगणं आहे की आम्हाला सुद्धा चान्स द्या, गृहिणीला चान्स द्या. गृहिणींचे व्हिडिओ बघा तुम्ही. प्रत्येक गृहिणीचे व्हिडिओ ना चांगले असतात. गृहिणी म्हणल्यावरती ते गृहिणी म्हणल्यावरती घरातलं सर्व संसारिक गोष्टी, धार्मिक गोष्टी, प्रपंचाच्या हे सर्व काही त्या दाखवत असतात. काही इकडचं तिकडचं आलतू फालतू दाखवत नाही. आलतू फालतू लोकांना म्हणजेच जे काही वाईट गोष्टी दाखवतात, ह्याची बुराई त्याची बुराई, त्या लोकांना पुढे घेऊन जाण्यापेक्षा आम आमचं काय म्हणणं आहे, गृहिणींना पण पुढे घेऊन जा ना. तुम्ही त्यांना पुढे घेऊन जाता, त्यांनी काय होणार आहे? त्या तसल्या व्हिडिओनी तशा वाईट साईड व्हिडिओनी जे लहान मुलं आहेत, लहान मुलं ज्यांना काही समजत नाही त्यांच्यासुद्धा हातात मोबाईल असतो, त्यांच्या डोक्यावरती वाईट परिणाम होते. वाईट साईड गोष्टी बघून, ऐकून, काही काही हे सर्व करून त्यांच्या डोक्यावर वाईट परिणाम होतो. तर तुम्ही त्या गोष्टी जे दाखवतात, मोठे लोकच दाखवतात यूट्यूबला आणि ते फेमस होतात अशा वाईट साईड गोष्टी दाखवून. पण त्यांना माहिती आहे का, हे लहान लहान मुलंसुद्धा बघत असतात. जे काही दाखवतं ना ते लहान लहान मुलंसुद्धा बघत असतात. मग तुम्ही तस त्यांचेच व्हिडिओ फेमस करता. हे धार्मिक व्हिडिओ आम्ही दाखवतो घरातले, संसाराचे, हे ते आम्हाला पण फेमस करा, बस एवढंच म्हणायचं आहे. पहिल्यांदा आणि लास्ट लास्ट वेळेस मी बोलत आहे यूट्यूबवाल्यांना, आता ते मला तेवढंच म्हणणं आहे माझ्या ताईंना, जास्तीत जास्त हा माझा व्हिडिओ शेअर करा नक्कीच आवडला तर, आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तर आता जाऊया किचनमध्ये. <laughs> किचन वाट बघते माझं किचन म्हणते, कविता ये लवकर, ये लवकर, तुझ्या आठवण येते, तू ये लवकर बोलायला, कारण मी किचनला पण सोडत नाही ताईंना, तुम्हाला खरं सांगते. पहिल्यांदा सांगते की किचनला सुद्धा सोडत नाही, किचनसोबतही गप्पा मारत असते, ये ते तर तुम्ही म्हणता येडी बिडी आहे का? नाही, येडी बिडी नाही, मला सवय आहे पहिल्यापासून बोलते मी. म्हणजे एक पॉझिटिव्ह तुम्ही बोलले ना, एक पॉझिटिव्ह असते, बोलत राहायचं, खुश राहायचं, हे ते असं झालं तसं झालं, गप्प नाही बसायचं, शांत नाही बसायचं. शांत जेवढं शांत बसतो तेवढं डोक्यामध्ये विचार येत असतात, तेवढे नेगेटिव्ह थॉट आपल्या डोक्यामध्ये येत असतात. तर मी स्वतःला पॉझिटिव्ह ठेवायचा भरपूर असा प्रयत्न करते आणि ठेवत असते. असो, चला जेवायचे, मला शिव्या घालतील सगळे घरातले, जेवण नाही बनवलं, उशीर झाला, वाजले बघा किती, आज भरपूर वाजलेत, दाखवू दिसतंय का? अठ्ठेचाळीस झाले, कधी होणार? आज कंटाळा केला. चला आता कंटाळा करत नाही, आता जावं लागन. दहा वाजेपर्यंत जेवण नाही झालं तर ऐकावं लागन की यूट्यूबचा व्हिडिओ काढत होती वाटतं, तर असं ऐकायचं नाही आहे, नऊ दिवस तर ऐकायचं नाही. दे देवी बसलेली आहे, शिव वगैरे पण खायचं नाही, शिव वगैरे देत नाही, पण नऊ दिवस असं काय ऐकायचं, नऊ दिवस वातावरण आपल्याला छान ठेवायचं आहे, म्हणून आता स्वयंपाक करते. तर मैत्रिणींनो, आज खूप काही बोलले, मनातल्या गोष्टी खूप काही सांगितल्यात, व्यक्त केल्यात, तर नक्कीच व्यवस्थित बोलले असेल, जर काही चुकीचं बोलले असेल, कोणाला जर काही दुखवण्याबद्दल बोलले असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला समजेल की मी काय चुकीचं बोलले किंवा काय व्यवस्थित बोलले नाही. आणि जे मनात होतं ते आज बोललेले आहे, जे भावना होत्या मनामध्ये खूप दिवसापासून त्या व्यक्त केलेल्या आहे. तर यात काय चुकीचं बोलले असेल तर मनापासून सॉरी. कोणाचं मन दुखवण्याचं किंवा कोणाला दुःख पोच प पोचवायचं असं माझं बोलण्याचा हेतू नव्हता. जे माझ जे माझ्या भावना होत्या, जे मी जे म्हणजे जे मला व्यक्त करायचं होतं मनामध्ये खूप खूप दिवसापासून जे हे होत होतं ते मी व्यक्त केलेलं आहे. तर परत एकदा मनापासून सॉरी. जर कोणाला जर माझं बोलणं ऐकून जर दुःख वाटत असेल किंवा मी काही चुकीचं असं वाटत असेल, मी यात काहीतरी चुकीचं बोलले तर परत एकदा क्षमा असावी. आणि ताईनं मला कमेंट करून सांगा की ताई तू हे चुकीचं बोलली किंवा हे नव्हतं बोलायला पाहिजे, तर मी नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये त्याबद्दल सॉरीही मागेन. फक्त मला कमेंट करून सांगा.
आणि इथं बघू शकता किचनमध्ये आलेले आहे. आता गरमही खूप होत आहे आज, खूप कधी थंडी वाजते तर कधी गरम होत आहे, वातावरण चेंज आहे सारखं, पाऊस, ऊन, गरमी हे ते सर्व, त्याच्यामुळं ना खूप सारे आजारपण पण चालू आहे. म्हणजे आता ना टायफॉइड, मल आमच्या इथे आमच्या इकडे तर ना टायफॉइड, मलेरिया, डेंगू, सर्दी, ताप, खोकला, डोकं दुखणं, अंग दुखणं हा प्रकार खूप चालू आहे ताईंनो. तर तुम्ही पण तुमच्या इथं आहे तर तुमच्या इथं पण ही साथ चालू आहे का? तर आमच्या इथं ही साथ चालू आहे. डायरेक्ट टायफॉइड म्हणजे डोकं वगैरे दुखतं, अंग दुखतं, डोकं दुखतं, ताप येतो आणि सर्दी खोकला असं पण प्रकार होतो. आणि नंतर मग डायरेक्ट चेकअप करायला गेलं का थंडी सॉरी चेकअप करायला गेलो का टायफॉइड, मलेरिया, डेंग्यू वगैरे असं जाणवतं. भरपूर जणांमध्ये मी स्वतः बघितले, आमच्या इथं पण आजूबाजूला भरपूर जणांना झालेले आहेत. तर त्या दिवशी ना असेच आमच्या बाजूला पण मलेरियाचं पेशंट होतं, म्हणजे छोटा मुलगाच होता तो, म्हणजे बाजूलाच. तर तर डॉक्टर आले होते राजवाडीतले, तर ते बोलले की रक्त वगैरे चेक करा. तर आम्ही नको म्हणलं, कारण ते मग त्यांना विचारलं का रक्त वगैरे चेक करायचं, काय प्रॉब्लेम झाला? तर ते म्हणले तुमच्या बाजूलाच मलेरियाचं पेशंट आढळले, म्हणजे तो त्या मुलाला ॲडमिट केलं होतं आणि घरी सोडलं होतं. तो घरी आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी ते लोक आले होते रक्त वगैरे बा आजूबाजूवाल्यांच्या सगळ्यांचं रक्त वगैरे चेक करण्यासाठी. पण सगळ्या ज्यांना म्हणजे म्हणजे ज्यांना जमते त्यांनी, ज्यांना जमले किंवा जमते किंवा ज्यांना करायचं होतं त्यांनी केलं रक्त वगैरे चेक. राजवाडीचे म्हणजे जे म्युन्सिपाल्टी हॉस्पिटल असतं ना तिथून आले होते, तर त्यांनी केलं. आम्ही नाही केलं, हे नको म्हणले. तर मग आता मी काय बोलणार ना, मग आम्ही नाही केलं. आणि रिपोर्ट ते लोक फोन नंबरवर घेतला घेत होते आणि फोन नंबरवर सांगणार होते. तर असं अशा प्रकारे साथ चालू आहे. तर तुम्ही थोडी तुमची काळजी घ्या, तुमच्या तुमच्या परिवाराची, मुलांची व स्वतःची काळजी घ्या. थंड पाणी वगैरे पिऊ नका. परत डोकं वगैरे महिलांनी डोकं वगैरे थंड पाण्याने धुवू नका, थंड पाणी पिऊ नका. बाहेरचं सहसा तर आत्ताच्या वातावरणामध्ये ना बाहेरचं काहीच खाऊ नका ताईंनो. मी त्या दिवशी ना तुम्हाला बोलले बघा, उलट्या होत होत्या मला, तर उलट्या होत होत्या, खूप उलट्या झाल्या. तुम्हाला बोलले डोकं धरलं, उलट्या झाल्या. तर मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं नाही, तर त्या दिवशी मला लक्षात नाही आलं की मला का उलट्या झाला, काय झालं, प्रॉब्लेम काय झालं. पण नंतर समजलं की पकोडे आणून खाल्ले होते. पण पकोडे ना आम्ही सगळ्यांनी खाल्ले होते, म्हणजे दोघा तिघांनी आम्ही पकोडे खाल्ले होते, पण तिघांमध्ये मलाच असा प्रॉब्लेम झाला. तर होऊ शकतो प्रत्येकाचे म्हणजे ब जे बॉडीचं सिस्टम काय बोलतात ना, सिम्पटम असतात ते वेगवेगळे असतात. प्रत्येकाला सूट होणं प्रत्येक वेळेस ते शक्य नसतं. तर मला हे झालं, मला प्रॉब्लेम झाला, तर तिथून पुढं आता बंद केलं. जास्त म्हणले नको, जोपर्यंत असं वातावरण चालेल तोपर्यंत नकोच बाहेरचं खाणं बिणं सगळं टाळत आहे. आणि जास्त करून घरातच बनवून आपण चांगलं ताजं तवानं बनवून खाऊया. आणि जास्त शिळं वगैरे पण खात नका जाऊ ताईंनो. शिळं वगैरे खाल्ल्याने पण आहे ना नंतर आतड्यांना त्रास होतो, पोट वगैरे दुखतं किंवा नंतर आपल्याला मग त्रासच होतो पोटाला.
प्रत्येक गोष्टीचा पोटाला त्रास होतो, मग जास्त शिळं वगैरे पण खाऊ नका. काय काय जण खातात बघा, तर मी पण खाते पण जास्त नाही. भात वगैरे असेल तर भात चपाती ते पण क कधीतरीच, नाही तर मग शिळं सहसा मी खात नाही, कारण की माझ्या पोटाला एकदा त्रास झाला होता. तर डॉक्टरांनी मला सांगितलं शिळं खात जाऊ नको, पचन होत नव्हतं मला, तेव्हापासून डॉक्टरांनी सांगितलं शिळं खात जाऊ नको. तेव्हापासून मी शिळं टाळतेच, खाणं खाण्यासाठी खातच नाही शिळं. तर तुम्ही पण खा शिळं वगैरे खाऊ नका. हा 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 आणि हे बघू शकता, हे मुलांनी काढले, थोडंसं निघलं होतं तर आर्यने आणि यशने म्हणून दोघांनी थोडं थोडं काढलं. त्यांना वरडले, म्हणले काढू नका, मला व्हिडिओ वगैरे काढताच बरोबर वाटत नाही, राहू द्या. तर चिपकवले, पण ते पंख्याच्या हवेने ते परत निघते. असं खूप बोलणं झालं, खूप बडबड करते. ताईंना व्हिडिओ आवडतात की नाही नक्की मला कमेंट करून सांगा. खूप मेहनतीने व्हिडिओ बनवत असते, खूप प्रयत्न करत असते. माझ्या ताईंना हा व्हिडिओ आवडन, तो व्हिडिओ आवडन, हे बोलणं आवडन, ते बोलणं आवडन, पण काय प्रतिसाद एवढा पाहिजे जेवढा पाहिजे तेवढा काय भेटत नाही. तर तुमच्या आम्ही कमेंटची वाट बघते, तुमच्या प्रतिसादची वाट बघते की तुम्ही तुम्हाला कोणता व्हिडिओ आवडन, कोणतं बोलणं पटन. चुकीचं किंवा कोणाला दुःख दुःख पोचवणार असे तर मी कधीच बोलत नाही. मी स प्रत्येक गोष्टीची काळजी घेऊनच बोलत असते. तरी पण जर कधी भावनाच्या भरामध्ये हे होऊन मी जर काही शब्द तुम्हाला जर बोलले अस बोलत असन किंवा काही शब्द निघत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. मी तो व्हिडिओ डिलीट करून टाकन, जर त्यात काय असेल तर तो व्हिडिओसुद्धा डिलीट करून टाकन किंवा त्या वेळ त्या गोष्टीची माफी मागन की हो माझ्याकडनं चूक झाली, मी असं नव्हतं बोलायला पाहिजे. एवढीसुद्धा आपण क्षमता ठेवली पाहिजे. तर इथं बघू शकता आता ना भाजी वगैरे टाकलेली आहे, भात टाकलेला आहे आणि पीठ मळून ठेवलं होतं. तर चपात्या करून घेते. आणि चपात्या खरंच खूप कडक होत आहेत ताईनो, खावत नाही असं वाटतं. शिळ्या चपात्या आहे, सकाळी केलेल्या चपात्या पण छान लागतील, अशा चपात्या लागतात. तर काय करायचं, एवढं पीठ तर आता संपवावंच लागन. आणि इथं मी काहीतरी बोलत होते पण माझा आवाज तुमच्यापर्यंत आला नाही.
त्याच्यामुळं ना मी आवाज कट केलेला आहे, इथं मी स्टॉप केला आहे आवाज. मला असं वाटलं एवढं लांबून जाईल म्हणजे आवाज, थोडं मोठ्याने बोलले तरी पण आवाज ऐकायलाच येत नव्हतं, म्हणून मी स्टॉप केला इथं आवाज आणि मी मग व्हॉइसवर दिलेला आहे. तर असो, तर बघू शकता काय बोलत होतं माझ्या पण लक्षात नाही. आणि खूप वाजले होते आज स्वयंपाकाला ना उशिरा लागल्यामुळं उशिरा झाला होता, सव्वा दहा वाजले मला चपात्या करायला. दहा वाजता चपात्या करायला घेतल्या तर बरोबर पंधरा मिनिट लागतात चपात्या करायला. आणि आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल. परत एकदा सांगते, जर व्हिडिओ बो मी जर काय बोलले चुकीचं बोलले असेल तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी, व्हिडिओ ब्लॉग रेसिपी बघण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जे मी व्हिडिओ टाकन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल. आणि दोन्ही चॅनल असे सपोर्ट करत राहा आपल्या Kavita special recipe आणि मराठी ब्लॉगला मराठी ब्लॉगला. आज ताईनो आज ना खूपच गरम होत आहे, माहीत नाही का. परवाच्या दिवशी थंडी वाजत होती आणि आज म्हणजे काल मी म्हणजे काल हा शनिवारचा व्हिडिओ आहे ना तेव्हाच सांगते ताईनो, खूप म्हणजे खूप गरम व्हायला लागलं होतं. असं वाटत होतं ना गरमीचे दिवस चालू आहे, जराही थंड असं वातावरण वाटत नव्हतं, क खूपच गरम होत होतं. चपात्या करायला सुद्धा उभं राहत नव्हतं. तरी पण मी तशा चपात्या केल्या. ॲडजस्ट फॅन लावलं तर अजिबात म्हणजे ॲडजस्ट फॅननी पण थंड वाटत नव्हतं. तर पटापट चपात्या केल्या <coughs> आणि मग बाहेर जाऊन बसली, बाहेरच्या रूममध्ये जाऊन. आणि सर्व ना इथे लादी होती, सर्व पीठ वगैरे सगळं सांडलेलं होतं. मग मी ना लगेच पीठ वगैरे मळून झालं तेव्हा पुसून घेते, म्हणजे बरं पडतं सगळं. नाही तर ना इकडच्या लादूचे पाय तिकडं सगळं चिकट चिकट, मग सर्व घर पुसून घ्यावं लागतं. तर मी तिथल्या इथं माझे काम माझे कामं ना ताई ना तिथल्या इथं असतात लगेच. मला हे काढलं का ते तिथंच असं आवडत नाही. मसाल्याचे किंवा मिठाचे किंवा हळदीचं कुठलंही तुम्ही बघत असाल तेला बिलाचं स्वयंपाक करता वेळेस पण माझ्या किचन होते अजिबात घाण नसती किंवा अजिबात पसारा नसतो, तुम्ही बघताच. एवढंच की टोपं वगैरे असतात, कारण किचन छोटं आहे, तिथल्या इथंच आहे, त्याच्यामुळं ना टोपं वगैरे ते तर असणारच. आपण स्वयंपाक केलेला आणि गरम टोपं कुठं ठेवू शकतो ना, भीती वाटते मुलं येतील पटकन पटकन, कसं शिडी वगैरे आहे तिथं, त्याच्यामुळे मी खाली ठेवत नाही, त्याच्यामुळं गॅसवरतीच असतात. तर पसारा वगैरे काही नसतो. एवढंच की भांडे वगैरे असतात बेसिंगमध्ये, ते पण स्वयंपाक केल्यावरती बस असतात. आणि एखाद्या वेळेस कधी जर नाही घासले दुपारचे भांडे संध्याकाळच्या वेळेस तरच भांडे असतात, नाहीतर तुम्हाला दिसत असेल एक्स्ट्रा सामान वगैरे किंवा मिठाचं मसाल्याचं किंवा काही असं एक्स्ट्रा किचनवर काहीच नसतं स्वयंपाकाच्या टोपाशिवाय टोपांशिवाय आणि स्वयंपाकाशिवाय असं. नाही तर काय काय बघा गृहिणी खूप अशा ना पसारा करतात, तर मला असं वाटतं ते योग्य नाही. सगळं काढून ठेवणं, नंतर मग स्वयंपाक वगैरे झालं, जेवण वगैरे झालं ते उचलून ठेवणं. आपण जिथल्या इथं गोष्टी केल्या तर तिथल्या इथं आपल्यालाही बरं पडतात, कामं करायला बरं पडतं. जास्त पसारा किंवा जास्त काम असं वाटत नाही मला असं वाटतं. तर कोण कोण असं माझ्या प्रकारे करतं मला हे पण कमेंट करून सांगा. मी दरवेळेस तुम्हाला प्रत्येक गोष्टीला जे महत्त्वाचं असेल, जे एक ती चांगली टिप्स असेल ती तुम्हाला दरवेळेस कमेंट सांगते की मला कमेंट करून सांगा. तर नक्की ताईंनो ह्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त प्रतिसाद आला पाहिजे, जास्तीत जास्त शेअर करा तुमचा मैत्र मित्र मैत्रिणी परिवारासोबत. आणि तुम्ही व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मला परत एकदा सांगते कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओचा रिप्लाय मला आलाच पाहिजे आणि जर नाही आला तरी कोणावर आपली जबरदस्ती थोडी नाही की नाही रिप्लाय आलाच पाहिजे हे ते असं. तर असं होतं. इथं चपात्या झाल्या बोलता बोलता एवढा गप्पा मारता मारता बघू शकताय मी चपात्या पण करून घेतल्या. खूप दिवस झाले ब्लॉग करत नव्हते कारण की ना मॅक्सी होते असल्यामुळं ना असं भीती वाटते की बाबा, कारण की आता सध्याचे व्हिडिओ बघते भरपूर ताईंचे, तर असं बोलतात की ही मॅक्शू असते ती मॅक्शूवर असते, मॅक्शूवरती व्हिडिओ नाही बनवायचे हे ते. त्याच्यामुळे थोडंसं ना कुठंतरी आपल्याला पण मला पण थोडंसं हे वाटतं कारण की ना आपण मॅक्शूवरती व्हिडिओ बनवल्यामुळं उगाच ब्लॉगिंग केल्यामुळं उगाच कोणाला मन दुखवायला नको किंवा कोणाला वे काही कोणाच्या मनात काय येऊ शकतं आपल्याला माहिती नाही. आणि उगाच मग काही कमेंट आल्या मॅक्शूवर व्हिडिओ बनवता येते मग उगाच सगळे बघणार घरातले मुलं येते कमेंट त्या वाचणार, नेगेटिव्ह काय कमेंट असणार. त्यापेक्षा ना मॅक्शू बनवतच नाही व्हिडिओ सहसा. मॅक्शू असेल तर ब्लॉ मी रेसिपीज करते आणि एखाद्या वेळेस जर अर्जंट व्हिडिओ असेल तर करायचा तरच ब्लॉगिंग करते, म्हणजे हप्त्यातून एक किंवा दोन, नाही तर सहसा मॅक्शूवरती ब्लॉगिंग करत नाही. मग आता म्हणले चला सणसूद पण आहे, नवरात्र चालू आहे तर आपण साड्या घालणारच आहोत, तर मग ब्लॉगिंग करावं म्हणून मी आता साडी घातली. म्हणून आज पण ब्लॉगिंग केली, काल पण केली, पहिल्या दिवशी पण केली, नवरात्राच्या पहिल्या दिवशी. तर तीन दिवसाची आपल्याला मस्त अशी ब्लॉगिंग आलेली आहे. दररोज म्हणले रेसिपी करतोच आपण, चला आता साडी वगैरे घातली होती ब्लॉगिंग वगैरे पण ब्लॉगिंग वगैरे पण छान वाटतं, ताईंना पण छान वाटतं कधीतरी असं साडीमध्ये बघायला. दरवेळेस मॅक्सी किंवा ड्रेस असं आवडत नाही भरपूर अशा ताईंना, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, प्रत्येकाला आवडन पटन असं नाही. आणि कोणी कोणी मला पण असं बोलतं कमी मॅक्सी होती नको ब्लॉग करत जाऊ हे ते बरोबर वाटत नाही. पण आता आपण घरामध्ये जसं असणार तसंच आपण शूट करू की नाही, की असं नाही की मी व्हिडिओ शा व्हिडिओसाठी मी कधीच आता साडी घालणार ड्रेस घालणार व्हिडिओसाठी असं कधीच करत नाही की मला व्हिडिओ काढायचा म्हणून मी करते नाही. हां, कुठं बाहेर जाऊन आले ड्रेसवर असेल तर मी व्हिडिओसाठी ठेवणार तो ड्रेस, बदली करत नाही. आता सणसूद आहे तर साडी घालणार, नवीन कपडे ड्रेस वगैरे घालणार, तर मग त्या ब्लॉगिंग करणार. असं नाही की फक्त व्हिडिओसाठीच मला करायचं आहे, म्हणजे ब्लॉगिंगसाठीच. हा कोणता तरी एक आपल्याला चांगला असा व्हिडिओ कोणता तरी विषय घेऊन जर व्हिडिओ बनवायचा असेल मग त्यावेळेस एखाद्या वेळेस वडणी तरी घेईन किंवा ड्रेस किंवा साडी असं मी हे करते. पण असं नाही की मॅक्सी होतीच, मी थोडंसं हेच करते मॅक्सी होती व्हिडिओ बनवणं. तर असो खूप गप्पा झाल्या आज. आणि इथं माझा स्वयंपाक पण झाला आपल्या गप्पा मारता मारता. चपात्या झालेल्या आहेत आणि आता किचन वगैरे पुसून घेतले. भांडे आता सर्व मी ना जेवल्यावरतीच घासणार आहे कारण कमी भांडे आहेत. आणि अख्खे मसूरचा जो भात केला तेवढा मस्त असं कुकर खोलला सुगंध येत होता ना, तर तुम्हाला तेच मी सांगत आहे. मस्त असं मी एकदा मिक्स करून घेते, एवढंच की याच्यात थोडंसं मीठ सॉरी मसाला कमी पडला, तर मी घाईघाईमध्ये टाकलं तर मला वाटलं कमी पडला, म्हणजे लाल असा भात आर्याला आवडतो, एकदम लाल. थोडा तिखट झाला तरी चालतो पण लाल. तर मी मसाला अंदाजाने टाकला, मसाला बरोबर होता पण तो लाल कलर थोडा त्याचा कमी आला. तर असो, आजचा नवरात्रीचा तिसरा दिवस पण झालेला आहे. तर असो, साडीमध्ये तुम्हाला ग्रे कलर दिसतोय की नाही मला नक्की सांगा. मला तर तो असं वाटलं थोडंसं की ग्रे कलर आणि दिसते म्हणून मी घातली ताईंनो. असो, आजचा व्हिडिओ आवडला तर कमेंट करून सांगा. भेटू अशा छानशा व्हिडिओ.